संयुक्त पत्रकार परिषदेत शनिवारी म्हणजे 6 सप्टेंबरला युतीची घोषणा करण्यात आली. Ulhasnagar शहराच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असलेल्या कलानी कुटुंबाचे महत्त्व प्रत्येक निवडणुकीच्या तोंडावर वाढत असते. त्यात अनेक वर्ष तुरुंगात असलेले सुरेश अर्थात pappu kalani सध्या तुरुंग बाहेर असल्याने राजकारणात पुन्हा सक्रिय झाले. Shivsena आणि Team Omie Kalani यांनी भाजपला धक्का देत Ulhasnagar महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी हात मिळवणी केले. नेमकी त्याचं कारण काय आहे आणि त्यांची भूमिका काय असणार आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. महापालिका आणि विधानसभेत एकमेकांना सत्तेपासून दूर ठेवण्याच्या राजकारणात भाजप आणि कलानी यांच्यातील वैर वाढले. लोकसभा निवडणुकीत टीम ओमी कलानीने Shivsena आणि खासदार dr. shrikant shinde यांना मदत केली होती. त्यानंतर शिंदे आणि कलानी यांच्यातील जवळीक वाढल्याने शहरात दोस्ती का गठबंधनचे बॅनर झळकत होते. नुकत्याच एका धार्मिक कार्यक्रमासाठी शहरात आलेल्या खासदार शिंदे यांनी omie kalani यांच्या समोर एकाच वाहनातून प्रवास केला होता. त्यानंतर कलानी यांनी स्थानिक समस्यांबाबत चर्चा करण्यासाठी शिंदे यांच्या निवासस्थानी भेट दिली होती. याच पार्श्वभूमीवर भाजपने कलानींचे काही निष्ठावंत गळाला लावत त्यांचा पक्षप्रवेश करून कलानींना धक्का दिला होता. या दरम्यान अचानक कलानी यांच्या बंगल्यावर शिवसेनेचे स्थानिक नेते आणि कलानी यांनी Shivsena Team Omie Kalani युतीची घोषणा केली. त्यामुळे Shivsena TOK अर्थात Team Omie Kalani सोबत एकत्र निवडणूक लढणार असल्याचं स्पष्ट झालंय. या युतीबाबत भाजपकडून काय रणनीती आखली जाते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Ulhasnagar महापालिका निवडणुकीसाठी Shivsena शिंदे गट आणि Team Omie Kalani यांच्यात युतीची घोषणा झाली आहे. मात्र आमची युती Shivsena शिंदे गटासोबत आहे, भाजपासोबत नाहीच असं Team Omie Kalani यांनी सांगितलंय. एवढंच नाही तर भाजपच्या एका नेत्याच्या विधानावर प्रतिक्रिया देताना भाजपात किती गुन्हेगार आहेत हे बोलण्याचे धाडस टीम ओमीचे प्रवक्ते कमलेश निकम यांनी दाखवलंय. एकीकडे Shivsena शिंदे गट आणि टीम ओमी कलानीमध्ये युती, तर दुसरीकडे भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या Ulhasnagar महापालिकेत भाजपाचे महापौर बसणार असल्याचा दावा, यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये उल्हासनगरमधील महायुतीमध्येच तिढा वाढत जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. याबाबत Shivsena शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले ते पाहूया.
कालच या बाबतीमध्ये स्थानिक पातळीवरती राजेंद्र चौधरी, आशान भुल्लर महाराज यांनी एकत्र बाईट दिलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये घोषणा केलेली आहे. निश्चितपणे आज खासदारांनी Ulhasnagar ला भेट दिली, त्यावेळेला सर्वच त्यांना भेटायला आले होते, सर्वच आनंदित आहेत आणि निश्चितपणे ही महायुती झालेली आहे. या बाबतीमध्ये कोणता पक्ष कमी करायचा आणि आपला पक्ष वाढवायचा असं काही शिवसेनेच्या आणि खासदारांचा विचार नाही. त्यामुळे शहराचा विकास व्हावा आणि अधिक प्रमाणामध्ये व्हावा ही जी सर्व शहरवासियांची मागणी आहे, त्याकरता सर्व एकत्र आलेले आहेत आणि निश्चितपणे त्याप्रमाणे यश हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये मिळेल.
महायुतीमधील मित्र पक्ष भाजप आहे आणि त्यांच्या नेत्याकडून दावा केला जातोय की ते महापौर Ulhasnagarमध्ये त्यांच्या बसणार, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया असेल?
नाही, या बाबतीमध्ये BJP बरोबर ती नैसर्गिक युती आहे आणि त्या बाबतीमध्ये योग्य वेळी योग्य ती बोलणी होतील, त्यावेळेला ते अधिक स्पष्ट होईल. परंतु आत्ताच अगोदरच सांगितल्याप्रमाणे महायुतीमध्ये आम्ही सर्व लढायला तयार आहोत.
महापौर कोणाच्या होणार, शिवसेनेचा की भाजप?
नाही, तसं काय ठरलेलं नाही आहे. महापौर अगोदर इलेक्शन एकत्र लढवण्याच्या दृष्टीने सर्व एकत्र आलेले आहेत. ही निवडणूक झाल्यानंतर इतर पदांचा विचार निश्चितपणे होईल.
भाजपासोबत आमची नैसर्गिक युती आहे, या संदर्भात निवडणुकीदरम्यान बोलणे होईल, महापौर संदर्भात निवडणूक झाल्यानंतर विचार होईल असं सुद्धा गोपाळ लांडगे यांनी स्पष्ट केलंय. याबाबत Team Omie Kalani यांचे प्रवक्ते कमलेश निकम यांनी सांगितलंय की
अभी देखिए, उनके पक्ष में जो गुनेगारों की लाइन बताऊंगा, फ्रॉड, चीटर, अनेक गुनेगार उनके पक्ष में है, जिनके ऊपर 8-8, 9-9 गुने दाखिल है, जो भारतीय जनता पार्टी में रहकर वो अपनी गुनेगारी की प्रतिकृति बचाना चाहते हैं। हमारे पास कोई गुनेगार नहीं है, जिनके ऊपर भी गुने हैं वो राजनीतिक गुने दाखिल है।
लोकसभेत shivsena शिंदे गटासोबत आमची युती होती, आम्हाला यश मिळालंय, त्याप्रमाणेच पुढे ही दोस्ती कायम ठेवली आहे असं ते म्हणाले. महापालिका निवडणुकीत देखील आमच्या युतीला यश मिळेल, विकासासाठी आम्ही सर्व एकत्र आलो आहोत असं सुद्धा त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. Ulhasnagar महापालिकेत कलानी कुटुंबाचं वर्चस्व नेहमीच आहे. सत्तेत असो वा नसो, प्रत्येक प्रभागात कलानी कुटुंबाचे समर्थक आहेत. त्यामुळे राज्यात सत्ता असणाऱ्या किंवा विरोधात असलेल्या पक्षाला Ulhasnagarमध्ये कलानी कुटुंबाची मदत घ्यावी लागते. Ulhasnagar चे विद्यमान आमदार हे भाजपचे Kumar Ailani हे आहेत. त्यांच्या विरोधात pappu kalani हे विधानसभेच्या वेळी सक्रिय झाले होते.
कलानी कुटुंबाने लोकसभेला Shrikant Shinde यांना पाठिंबा दिला होता. स्थानिक साई पक्षाचे प्रमुख जीवन इदनानी यांचा काही प्रभाग क्षेत्रात ताकद असून गेल्या निवडणुकीत इदनानी यांच्या साई पक्षाचे 11 नगरसेवक निवडून आले होते. याच दरम्यान साई पक्ष भाजप सोबत गेल्याने भाजपाची ताकद वाढली आहे. यावेळी साई पक्ष कोणाकडे जाणार याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलंय. Ulhasnagar शहरात rpi आठवले गट, PRP Vanchit Bahujan Aghadi, RPI Gavai गट या पक्षाचीही ताकद काही भागात आहे. हे पक्ष कोणासोबत जाणार याबाबत सुद्धा चर्चा सुरू आहे. उल्हासनगरातील marathi पट्ट्यात शिवसेनेची ताकद असून गेल्या महापालिका निवडणुकीत शिवसेनेचे एकूण 25 नगरसेवक निवडून आले होते, तर 5 उमेदवार अगदी कमी मताने पराभूत झाले. 2 नगरसेवक सोडल्यास इतर माजी नगरसेवक शिंदे सेनेसोबत आहेत. तर उल्हासनगरच्या sindhi पट्ट्यात कलानी यांचे वर्चस्व असून त्यांचे एकूण 21 समर्थक नगरसेवक निवडून आले, अशी माहिती मनोज लासी यांनी दिली आहे. गेल्या निवडणुकीत ओमी टीम व भाजपाने एकत्रित निवडणूक लढवून त्यांचे एकूण 35 नगरसेवक निवडून आले. ओमी टीमच्या 21 पैकी 5 समर्थक नगरसेवकांनी भाजपात प्रवेश केला. प्रत्यक्षात ते कलानी करिश्मामुळे निवडून आल्याचे मनोज लासी यांचं म्हणणं आहे. ओमी टीमला गळती लागू नये म्हणून घाईघाईने शिंदे सेना व ओमी टीम यांची युती झाल्याचं सुद्धा आता बोललं जात आहे. उल्हासनगरचे राजकारण आता अशा रीतीने बदलत असताना शिंदे सेनेसोबत आता omie kalani टीमने गठबंधन केल्यामुळे आता शिवसेनेची ताकद कुठेतरी जास्त झाल्याचं सुद्धा चित्र आहे. उल्हासनगरच्या राजकारणात आणि शिवसेनेची ताकद यांचं चित्र कुठेतरी वाढत असल्याबाबत तुमचं म्हणणं काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.